श्री स्वामी समर्थ.
पोरे आवाज रेकॉर्ड होतोय बघ.
बघू शकता, आज आहे स्पेशल डे. भोगीचा कार्यक्रम करायची सुरुवात आहे. इकडे सगळेजण बसलेले आहेत. हे आमच्या गावातलं घर आहे आणि गावातल्या घर बघू शकता तुम्ही.
पप्पाच्या व्हिडिओ करा.
पप्पा, मम्मी, साक्षीताई. साक्षीताई जेवणाचा बेत करत आहेत, फोडणी टाकत आहेत. साक्षीताई जेवण मस्त मस्त बनवतात त्या. त्यांना चुलीवरचं जेवण खायचं असतं.
ओके.
सिटीमध्ये किंवा पुण्यामध्ये हे असं जेवण भेटत नाही.
पोरे हळू जरा इकडे सांड.
मग त्यांनी गावाकडे आले की त्यांचं ठरलेलं असतं चुलीवरचं जेवण. गेल्या वेळेला रानामध्ये पार्टी केली होती. आबा आलेले आहेत कामावरून, भाजी वगैरे काय काय घेऊन आलेत. आबा म्हणजे माझे सासरे आणि मगाशी जे बघितले आपण ते माझे चुलत सासरे आहेत, पण वेगळे नाही आहे, आम्ही एकत्रच असतो. एकत्र फॅमिली आहे आमची. झालेला आहे. इकडे तडका दिलेला आहे मस्तपैकी चटणी वगैरे टाकून.
नाही होत, नाही होत टाका.
साक्षीताईंनी मस्त जेवण बनवलेलं आहे. साक्षीताईला जेवणाची खूप आवड आहे.
माझा 2 दिवसात बॅलन्स 25,000 झाला.
जेवण छान टेस्टी बनवतात.
दोन दोन दिवसाचा 25,000.
त्यांना सिटीमध्ये गॅसवरच्या जेवणा म्हणजे इकडच्या जेवणाची चुलीवरचं जेवण वगैरे खाण्याची खूप आवड असते. त्यामुळे ते आले की खूप एन्जॉय असतो, मज्जा असते, धमाल असते.
सुट्टी नट. बस बस साक्षी.
सारखं सतत काही ना काहीतरी सुरूच असतं त्यांचं करायचं. आणि जेवण वगैरे बनवत असताना त्या सगळ्यांना सोबत घेऊन किंवा सगळी फॅमिली एकत्र यावी हे जास्त अपेक्षा असते.
आमची फॅमिली बघून रोज म्हणणार मला, तुमची फॅमिली कशी आहे, रोज चुलीवर जेवण खाता का तुम्ही? ओके, हा.
टाकलं बटाटा वगैरे सगळं टाकलेलं आहे.
हा. ए कोणाला काय ऑर्डर असेल, आमच्या साक्षी पुण्यातून येते, ऑर्डर द्या जेवणाची.
भोगीच्या भाजीमध्ये मग भोगीचं जे आपण जेवण बनवतो ते जे जे टाकत असतो ते सगळं टाकलेलं आहे.
मम्मीचा व्हिडिओ सर्व
मम्मी सांगत आहे साक्षीताईला कसं कसं बनवायचं, काय करायचं.
असं चालतंय.
लांब बसून त्या आपल्या रेसिपी सांगत आहेत, शिकवत आहेत.
सांगा की मम्मी. भरपूर झाले.
सगळं भाजून घेतलेलं होतं अगोदर. तुम्ही कसं बनवता ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. इकडे माझी आजी सासू आहे त्या आणि माझी सासूबाई त्या आहेत.
पुढे
एकत्र फॅमिली आहे आमची.
पॅन्टला लागल.
झालंय. इकडून दिसतं व्यवस्थित. आता दुसरी चूल करायची साईडला भाकरी करण्यासाठी.
चालू आहे, सांगतो शूटिंग.
आले आहे. सानिकाताईची एंट्री झालेली आहे. सानिकाताई स्पेशल जेवण्यासाठी, म्हणजे सानिकाताई ही पण नंदुबाईच आहे माझी. या दोघी कॉलेजला पुण्यालाच असतात शिकायला, साक्षीताई आणि सानिकाताई, त्यामुळे त्या दोघींची जोडी आहे. आजीचं अजून काम सुरूच आहे, काय लसूण वगैरे निवडायचं सुरू आहे आजीचं.
बाळा, चला आता भाकरी. म्हणजे 6 मिनिटात झालंय.
वाव, किती रस्सा छान झालेला आहे, बघू शकता किती छान टेस्टी आलेला आहे. इकडे चूल दुसरी पेटवली.
आणि तिथे इकडे बघ,
इकडे भाकरीला मी बसले होते. सानिकाताई भाकरी भाजत आहेत.
तिकडे बघ.
चुलीवरच्या भाकरी कशा होतात, किती छान होतात बघू शकता तुम्ही.
काय मम्मी? हा.
माझ्या बघते.
साक्षीताईची ना आमची खूप चेष्टा मस्करी सुरू होती. कॉलेजवरच्या काही आठवणी त्यांच्या सांगत होत्या.
हा.
इकडे आले कारभारी जेवायला. सगळेजण बसले मस्तपैकी. पप्पा बसले टीव्ही बघत. इकडे आतमध्ये रूम आहे, किचन आहे हे. सगळेजण जेवायला बसले. अशी आमची मज्जा असते, धमाल असते. साक्षीताई आल्यानंतर, साक्षीताई आले की ही धमाल असते. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.